वड्डी, तालुका मिरज परिसरात एका अल्पवयीन मुलीला पैशांचं आमिष दाखवून तिच्यावर वारंवार अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी MIDC Kupwad police ठाण्यात तीन अनोळखी व्यक्तींविरुद्ध तसेच एका महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा MIDC Kupwad police Thane 211/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 64(2)(m) 3(5) तसेच ॲट्रॉसिटी कायदा कलम 3(1) W 1(2), 3(2)(5), 3(2)(5)(a) अंतर्गत दाखल करण्यात आला. फिर्यादी महिलेच्या तक्रारीनुसार डिसेंबर 2024, फेब्रुवारी 2025 आणि जून 2025 या कालावधीत आरोपी महिलेंनी तिला वड्डी गावातील एका शेतातील घरात नेऊन पैशांचा आमिष दाखवत दोन अनोळखी पुरुषांसोबत शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडलं. या प्रकारामुळे फिर्यादी गर्भवती झाली असल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. या घटनेबाबत दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटे 2:21 वाजता गुन्हा नोंद करण्यात आला. सदर प्रकरणाचा तपास पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, मिरज विभाग हे करीत आहेत. पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला असून संबंधितांना अटक करण्याची तयारी सुरू आहे. या घटनेमुळे मिरज परिसरात खळबळ उडाली असून पोलीस प्रशासनाने तपास जलद गतीने करण्याचं आश्वासन दिलं आहे.